नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
संकेश्वर हुक्केरी विद्युत ग्रामीण संघाचे अध्यक्ष म्हणून महावीर निलजगी, उपाध्यक्ष म्हणून अजित मुनोळी यांची दिनांक 8 सप्टेंबर रोजी निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी फटाके उडवून आनंद उत्सव साजरा केला. दिवंगत अप्पनगौडा पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच माजी मंत्री आमदार दिवंगत उमेश कत्ती प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. निवडीनंतर पत्रकारांशी बोलताना महावीर निलजगी म्हणाले की, आमदार निखिल कत्ती, माजी खासदार रमेश कत्ती, माजी मंत्री AB Patil यांच्या सहकार्याने आमची निवड करण्यात आली आहे. आपण तालुक्यातील निमंत्रक ज्योती योजना आणि TC बसून शेतकऱ्यांना आणि सामान्य जनतेला विजेचा पुरवठा सुरळीतपणे करणार असल्याचं त्यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी पृथ्वी कत्ती, महादेव क्षीरसागर, विनय पाटील, KEB अधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंदगड तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाकडून मराठवाडा येथील पूरग्रस्तांना मदत. सप्टेंबर 2025मध्ये मराठवाडा, विदर्भ, धाराशिव, सोलापूर, नांदेड, लातूर येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे येथील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्यामुळे राज्यावर आर्थिक भार पडला आहे. सन 2019-20 व सन 2020-21मध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन प्रचंड महापूर येऊन शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं. त्यावेळी महाराष्ट्रातून अनेकांनी मदतीचे हात पुढे केले होते. याची जाणीव ठेवून मराठवाडा, विदर्भ, धाराशिव, सोलापूर, नांदेड, लातूर या ठिकाणाकडील पूरग्रस्त शेतकऱ्यांना संघामार्फत मदत व्हावी म्हणून संघाचे वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये संघाचे सर्व सभासद, संचालक मंडळ व सर्व कर्मचारी यांच्या वतीनं संघाचे चेअरमन आमदार राजेश पाटील यांनी विस्थापितांना मदत म्हणून संघाकडून 5 लाखांची मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून जाहीर केली. त्याप्रमाणे संघाकडून सदर निधीचा चेक आज बुधवार 10 सप्टेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना मंत्रालयामध्ये भेटून त्यांच्याकडे सुपूर्द केला आहे. यावेळी संघाचे व्यवस्थापक SY Patil व दौलत कारखान्याचे माजी सेक्रेटरी SL Patil उपस्थित होते. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ चंदगड येथे चंदगड तालुक्यातील विविध पक्ष संघटनांच्या वतीनं निदर्शने करून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की, माथेफिरू राकेश किशोर याने भूषण गवई यांच्यावर केलेला हल्ला म्हणजे भारतीय संविधानावर केलेला हल्ला आहे. तेव्हा अशा मनुवाद सनातनी माथेफिरूवर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करून कडक शिक्षा करावी अशी मागणी विविध संघटनांच्या वतीनं करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती भरमाना गावडा, ब्लॅक पॅन्थर पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक कांबळे, शेतकरी संघटनेचे नितीन पाटील, नामदेवराव कांबळे, संदीप कांबळे, पांडुरंग कांबळे यांनी मनोगते व्यक्त केली. रामजी कांबळे यांनी आभार मानले. यावेळी पंडित कांबळे, विकी कांबळे, सागर शिवणगेकर, राजू कांबळे, कोळिंद्रेचे मनोज कांबळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भूषण गवई साहेबांचा, भूषण गवई साहेबांचा.
सामाजिक बांधिलकी म्हणून मदतीचा हा छोटासा प्रयत्न, SM Deshmukh यांचं प्रतिपादन. मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं 5 गावामध्ये ब्लँकेटचे वाटप. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं आणि तलावातील पाणी सोडल्यानं अनेक गावांचं मोठं नुकसान झालं. याबरोबर गोदाकाठ आणि सिंदफणा काठावरील शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालं आहे. अनेकांची घरे वाहून गेली, अनेकांची घरे पडली, शेतकऱ्यांची शेती नेस्तनाबूत झाली. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना शक्य होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं करण्यात आला. माजलगाव तालुक्यातील पुरुषोत्तमपुरी, मंझरत, डेपेगाव, सांडस चिंचोली, आळसेवाडी, गंगामसला या ठिकाणी परिषदेच्या वतीनं ब्लँकेटचे वाटप करण्यात आलं. यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त देशमुख म्हणाले की, पत्रकार हा सामाजिक घटक असतो आणि सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढी आम्ही शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत. मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं मदत करण्यात आल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने आणि तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्याने शेतकऱ्यांच्या जमिनी रखडून गेल्या. अनेकांची पिके नेस्तनाबूत झाली, अनेकांची घरे पडली. सांडस चिंचोलीसारख्या गावामध्ये तर संपूर्ण पाण्याचा वेढा पडला होता. अशा परिस्थितीत लोकांचा संपर्क तुटल्याने लोकांना वाचवणं हा मोठा प्रश्न होता. अनेकांना NDRFच्या पथकानं बाहेर काढलं. तशीच परिस्थिती देपेगाव, सांडस चिंचोलीची होती. या ठिकाणीही मोठ्या प्रमाणात गावामध्ये पाणी शिरलं. आता परिस्थिती पूर्वपदावर येत असून शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना धान्यापासून व वस्तूपर्यंत सर्वत्र गोष्टीची मदतीची गरज आहे. अशा परिस्थितीत मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं माजलगाव तालुक्यातील पुरुषोत्तमपुरी, डेपेगाव, मंजरनाथ, सांडस चिंचोली, आळसेवाडी, गंगामसला या गावामध्ये ब्लँकेटचे वाटप करून काही प्रमाणात का होईना पूरग्रस्तांना दिलासा दिला. यावेळी बोलताना SM Deshmukh म्हणाले की, मराठी पत्रकार परिषदेने नेहमी सामाजिक बांधिलकी जपली आहे. मराठवाडा आणि सोलापूर या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं सोलापूर आणि मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये शक्य होईल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
याच पार्श्वभूमीवर बीड तालुक्यातील या 5 गावांना ब्लँकेटचं वाटप करण्यात येत आहे. परिषदेच्या वतीनं पत्रकारांचे प्रश्न तर सोडवण्यासाठी संघर्ष केला जातोच, त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून शेतकऱ्यांना शक्य होईल तेवढी मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करत असल्याचं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी पत्रकार परिषदेचे विभागीय सचिव रवी उबाळे, विभागीय समन्वयक सुभाष चौरे, जिल्हाध्यक्ष विशाल साळुंके, डिजिटल मीडियाचे राज्याचे अध्यक्ष अनिल वाघमारे, माजलगाव तालुकाचे अध्यक्ष हरीश यादव, पत्रकार पांडुरंग उगले, डिजिटल मीडिया परिषदेचे तालुका अध्यक्ष सुहास बोराडे, धम्मपाल डावरे या पत्रकारांसह गावातील सरपंच, चेअरमन, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थांचीही मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. रवींद्र पाटील हे अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद कर्नाटक राज्याचे राज्याध्यक्ष तसेच कोजिम व चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाचे तालुका समन्वयक म्हणून कार्यरत आहेत. साहित्य, समाजसेवा, शिक्षण आणि संस्कृती या चार क्षेत्रांचा संगम त्यांच्या कार्यात दिसून येतो. सीमाप्रश्न, मराठी अस्मिता आणि समाजातील वास्तव या विषयावर त्यांच्या काव्यातून तीव्र व संवेदनशील विचार मांडले जातात. एक सीमाकवी म्हणून त्यांनी बेळगाव सीमा भागाचा आवाज राज्यभर पोहोचवला. अशा कार्यतत्पर, जिद्दी आणि समाजाभिमुख शिक्षकाला गंगाधर साहित्य परिषदेने सन्मानित केल्याने शिक्षक व साहित्य वर्तुळात आनंद व्यक्त केला जात आहे. संमेलनाचे यशस्वी आयोजन परिषद अध्यक्ष पत्रकार कवी बी. कमलाकर वटकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. कार्यक्रमास अनेक मान्यवर, साहित्यिक, कवी, शिक्षक व रसिक प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.